नमस्ते विद्यार्थ्यांनो, आपण शिष्यवृत्ती परीक्षेची तयारी करत असताना नवनीतमधील 32वं प्रकरण, ज्या प्रकरणाचं नाव आहे त्रिमिती वस्तू व घडणी, या प्रकरणाविषयी आज आपण माहिती पाहणार आहोत. चला तर पाहूया यातील अगोदर महत्त्वाचे मुद्दे. आपल्याला काही गोष्टी समजून घ्याव्या लागतील, त्या गोष्टी कोणत्या आहेत ते पाहूयात. तर पहा, द्विमितीय वस्तू पहिला जो मुद्दा आहे यातला महत्त्वाचा, आपल्याला द्विमितीय वस्तू माहीत असणं गरजेचं आहे. तर द्विमितीय वस्तू कशाला म्हणतात? तर ज्या वस्तूंना फक्त लांबी आणि रुंदी असते पण जाडी नसते, जाडीलाच आपण उंचीसुद्धा म्हणू शकतो, किंवा अगदी नगण्य असते, अशा वस्तूंना द्विमितीय वस्तू असे म्हणतात. हे पहा, अशा काही वस्तू असतात ज्यांना लांबी आणि रुंदी असते पण जाडी नसते, आणि जाडीलाच आपण दुसरं काही म्हणू शकतो माहीत आहे, उंची सुद्धा म्हणू शकतो. आणि अशा ज्या वस्तू असतात त्यांना द्विमितीय वस्तू म्हणतात. आता उदाहरणार्थ जर आपण घ्यायचं म्हटलं द्विमितीय वस्तूचे उदाहरण, तर पहा काय असतील, चौरस. बघा बरं, चौरसाला बाजू असते, उंची असते का? नाही. आयत, लांबी आणि रुंदी असते, उंची असते का? नाही. त्यानंतर त्रिकोण इत्यादी असे जे आकार आहेत ते कसे आहेत? द्विमितीय आकार आहेत. आलं लक्षात? आता पहा, हे द्विमितीय आकार आहेत. त्यानंतर त्रिमितीय वस्तू कोणत्या आहेत बाबांनो? त्रिमितीय वस्तू तर पहा, ज्या वस्तूंना लांबी, रुंदी व जाडी असते, म्हणजे पहा लांबी पण असते, रुंदी पण असते, जाडीला आपण उंची पण म्हटलेलं आहे, असते, त्या वस्तूंना त्रिमितीय वस्तू असे म्हणतात. उदाहरणार्थ त्यांनी इथं स्वतःच दिलेला आहे इथं पुस्तकामध्ये पहा, पुस्तक, पाण्याची बाटली, कपाट, चेंडू इत्यादी वस्तू ह्या त्रिमितीय वस्तू आहेत. त्रिमितीय वस्तू वेगवेगळ्या बाजूनी पाहिल्या असता वेगवेगळ्या दिसतात. आणि पहा, ज्या त्रिमितीय वस्तू असतात त्या जर वस्तू आपण वेगवेगळ्या बाजूनं पाहिले, वेगवेगळ्या बाजूने म्हणजे वरून पाहिल्यानंतर वेगळी दिसते, उजव्या बाजूनं पाहिल्यानंतर वेगळी दिसते, डाव्या बाजूनं पाहिल्यानंतर वेगळी दिसते. त्यानंतर पहा घडणी. घडणी कशाला म्हणतात? तर पहा, जो द्विमितीय आकार त्यावरील घड्यावर दुमडला असता त्यापासून त्रिमितीय आकार बनतो. नीट लक्षात घ्या.
प्रत्यक्षात द्विमितीय आकार असतो, म्हणजे त्याला फक्त लांबी रुंदी अशा प्रकारची माहिती दिलेली असते. पण तो जर घड्यावर दुमडला दिलेल्या तर त्यापासून त्रिमितीय आकार तयार होतो आणि त्या द्विमितीय आकारास मिळालेल्या त्रिमितीय आकाराची घडण असे म्हणतात. आणि पहा, एखाद्या त्रिमितीय आकाराचे द्विमितीय रेखाटन म्हणजे घडण होय. द्विमितीय आकारापासून बघा, नीट लक्षात घ्या, एखादा त्रिमितीय आकार असतो आणि त्याचं द्विमितीय रेखाटन करणे म्हणजे घडण होय. म्हणजे त्रिमितीय आकार उकलल्यानंतर कसा दिसेल ते म्हणजे काय आहे? घडण होय. द्विमितीय रेखाटन म्हणजे त्याचं घडण होय. आलं लक्षात? यानंतर आपण पाहणार आहोत स्वाध्याय त्रिमितीय वस्तू व घडणी यातील नमुना प्रश्न. पहा, पहिला प्रश्न काय? दिलेल्या घडणीपासून घन तयार केला असता कोणती संख्या निश्चितपणे 2च्या शेजारी येणार नाही? 2च्या शेजारी येणार नाही असं म्हटलंय. तर बघा, हे नीट लक्षात घ्या कशा पद्धतीनं असतं. तर पहा, असे चार जर असे आकार दिले आपल्याला, चार आडवे आणि एक अशा पद्धतीने, एक वरच्या बाजूला एक खालच्या बाजूला, तर काय होत असतं सांगतो. तर एकच्या विरुद्ध बाजूला 6, एक सोडून एकच्या विरुद्ध बाजूला काय असतं? 6, आणि दोनच्या विरुद्ध बाजूला 5, एक सोडून. लक्षात आलं मी काय म्हटलं? अपोजिट. बघा नीट लक्षात घ्या, हे एक आहे, एकच्या अपोजिट काय येत असतं तर 6, विरुद्ध बाजूला बरं का, हे विरुद्ध बाजूला म्हणतो मी, शेजारी नाही, लक्षात घ्या. एकच्या विरुद्ध काय येतं? 6, आणि ह्या दोनच्या विरुद्ध काय येतं तर 5, आणि राहिले कोण? हे 3 आणि 4. तर हे 3 आणि 4 एकमेकांच्या विरुद्ध असतात, हे लक्षात घ्या. आता मग आपल्याला बघावं लागेल काय विचारलं आहे, 2च्या शेजारी येणार नाही म्हटलंय. 2 कुठं दिसतंय तुम्हाला? इथं. तर पहा, 2च्या शेजारी येणार नाही म्हणजे 2च्या विरुद्ध बाजूला आलं पाहिजे. मग 2च्या विरुद्ध बाजूला काय येतंय? तर पहा, 2च्या विरुद्ध बाजूला 5 असतं. आता 2च्या शेजारी 3 पण येतं, 2च्या शेजारी 1 पण येतं, 2च्या शेजारी 6 पण येतं आणि 2च्या शेजारी 4 पण येतं. म्हणून विरुद्ध बाजूला काय आहे? 5. म्हणून उत्तर काय येणार आहे? 5. असं कुठं आहे? पर्याय क्रमांक 4 मध्ये.
यानंतर पाहूया दुसरा प्रश्न. पहा, दिलेल्या आकृतीत एकूण किती घन आहेत असं आपल्याला विचारलेलं आहे. हे पहा, या आकृतीमध्ये हे सोडवलेलेच प्रश्न आहेत, नमुना प्रश्न असल्यामुळं, पण सोडवायचे कसे ते पहा. तर घन विचारलेत किती आहेत, तर सर्वात अगोदर खालचा थर, खालचा थर, तर इथं जर विचार केला तर आडवे किती आहेत? 1 2 3 4, आणि असे किती आहेत? 1 आणि 2. म्हणजे बघा या आडव्या थरामध्ये हे 4, चारच्या किती लाईन आहेत? 2 लाईन आहेत, म्हणजे 4 गुणिले 2 बरोबर 8. या खालच्या थरातले 8 बरोबर. आता त्याच्यानंतर किती वरचा एक थर आहे, मग तिथं तर सरळ सरळ 1 आणि 2 आहेत, म्हणजे वरचा जो थर आहे तिथं किती आहेत? फक्त 2च आहेत. मग हे दोन्ही मिळून किती होणार आहेत? 8 आणि 2 10. तर एकूण किती घन आहेत? 10. मग असा पर्याय आपल्याला पाहावा लागेल. तर पर्याय क्रमांक 2 मध्ये आहे, म्हणून उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक 2. हे पहा, इथं सोपं होतं म्हणून आपल्याला इथं 3 4 थर दिलेले असतील, त्या ठिकाणी तुम्ही काय करणार? पहिल्यांदा सगळ्यात खालचा थर, त्यानंतर त्याच्या वरचा थर, त्यानंतर त्याच्या वरचा थर, त्याच्या वरचा थर आणि सगळ्या थरातील बेरीज काढून उत्तर काढणार. आलं लक्षात? अशा प्रकारचा प्रश्न विचारलेला आहे आणि तो बरेच विद्यार्थी चुकतात, काळजीपूर्वक लक्षात घ्या. यानंतर आपण पाहणार आहोत स्वाध्यायातील प्रश्न. पहा, पुढीलपैकी कोणता आकार इतर आकारांपेक्षा वेगळा आहे? पर्याय 1 मध्ये आपल्याला दिलेला आहे त्रिकोण, 2 मध्ये आहे आयत, 3 मध्ये आहे गोल आणि 4 मध्ये वर्तुळ. तर नीट पहा, त्रिकोण द्विमितीय आकार आहे, आयत द्विमितीय आकार आहे, वर्तुळ द्विमितीय आकार आहे, गोल मात्र काय आहे? त्रिमितीय आकार आहे. कसा आकार आहे? त्रिमितीय आकार. गोल कसा आहे? त्रिमितीय आकार. मग कोणतं वेगळं येणार आहे? पर्याय क्रमांक 3 गोल. यानंतर पाहूया दुसरा प्रश्न. ही रचना वरून पाहिली असता कशी दिसेल? हे पहा, आपल्याला इथं रचना दिलेली आहे, लक्षात येते तुमच्या? हां, खालच्या बाजूला 3 घन आहेत आणि वर 1 आहे. मग ही जर वरून पाहिली, आपण अगोदरच वर माहिती घेताना पाहिलं पहा, जे त्रिमितीय आकार असतात ते वरून उजव्या बाजूनं डाव्या बाजूनं वेगळे दिसतात. मग आपल्याला ही वरून पाहिले असता, वरून पाहिल्यावर हे बघा, खालच्या बाजूला 3 गण आहेत आणि इथं एकच आहे, पण वरून पाहिलं तर तो वरचा गण दिसत नसतो आपल्याला. असे वरचा न दिसता हे खालच्या बाजूचे जशाच तसे दिसतील, 1 2 3 असल्यासारखं. मग असं कुठं आहे? पर्याय क्रमांक 2मध्ये आहे, म्हणून उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक 2. आणि जर आपण डाव्या उजव्या बाजूने पाहिलं तर तो आकार कसा दिसणार आहे आपल्याला? आलं लक्षात? तर तो वेगळा दिसणार आहे. कसा दिसेल हे आपल्या लक्षात ये, तर आपल्याला उभे 2 असलेलेच दिसणार आहेत, म्हणजे पर्याय क्रमांक 1 नुसार दिसणार आहे. समजलं? यानंतर पाहूया तिसरा प्रश्न. पुढील कोणत्या घडणीपासून उघडा डबा तयार करता येईल? उघडा डबा म्हटलंय, उघडा. मग पहा, डबा म्हटलं की इष्टिकाची ती किंवा घनाकृती असणार, म्हणजे त्याला किती पृष्ठ असले पाहिजेत? 6 असले पाहिजे, पण तो झाकणासहित असेल, बरोबर आहे. पण उघडा म्हटलंय म्हणजे त्याला डब्याला झाकण नाही, मग किती पृष्ठ असतील वरचं झाकण नाही म्हटल्यानंतर? 5. मग बघूयात, 1 2 3 4 5 आणि 6 पृष्ठ आहेत. तिथं किती पृष्ठ आहेत? 6 पृष्ठे. म्हणजे हा उघडा डबा असेल का? नाही, पूर्ण झाकलेला डबा तयार करता येतो. इथं 1 2 3 4 5, हे 4 आणि 2 6, म्हणजे इथं सुद्धा 6 पृष्ठ आहेत, म्हणजे हा उघडा डबा असेल का? नाही, झाकण असलेला डबा आहे. इथं पहा, 1 2 3 4 5, 5 पृष्ठ आहेत. किती? 5. म्हणजे हा उघडा डबा तयार करता येण्यासाठीची योग्य आकृती आहे. तुम्ही म्हणाल सर या ठिकाणी पण 5च आहेत, तर याच्यापासून तुम्ही इमॅजिन करा, हे त्रिकोण आहे, हे त्रिकोण आहे, हे त्रिकोण आहे, हे त्रिकोण आहे, खालचा बाजू, मग हे असा डबा तयार होईल का? हा रिकामा भाग असाच का? बघा, ती लक्षात येत आहे नाही, म्हणजे यांना पण होणार नाही. जरी 5 पृष्ठासारखे भाग दाखवले असतील तरीसुद्धा होणार नाही. मग 5 पृष्ठ असणारा म्हणजे एक पृष्ठ नाही असा जो आकार आहे तो पर्याय क्रमांक 3 हे आपलं उत्तर आहे. यानंतर पाहूया चौथा प्रश्न. पुढीलपैकी कोणती वस्तू समोरून, बाजूने अथवा वरून पाहिली असता दिसणारे दृश्य सारखेच असेल? पहा, आता इथं दिलेल्या आहेत काही वस्तू आणि त्या वस्तूपैकी कोणती वस्तू वरून पण पाहिली तर, बाजूनं पण पाहिली तर, समोरून पण पाहिली तर सारखीच दिसेल. तर इथं एक आहे गोल, इथं आहे कोन, इथं आहे दंडगोल आणि इथं बाटली दिलेली आहे, बरोबर. मग तुम्ही जर विचार केला तर आपण कोणत्याही बाजूने, समोरून, वरून आणि बाजूने पाहिली तरी फक्त गोल ही वस्तू कशी दिसणार आहे? गोल म्हणजे बॉल असल्यासारखा आहे की नाही, ही सारखीच दिसणार आहे. कोनसारखा दिसणार नाही, बाटलीसारखी दिसणार नाही आणि दंडगोल सुद्धा सारखा दिसणार नाही. आलं लक्षात?
म्हणजे गोल ही वस्तू किंवा चेंडूसारखा जो आकार असतो तो सर्व बाजूंनी सारखाच दिसतो. वरून पण पाहिला तर चेंडूसारखा, बाजूनं पण पाहिला तर चेंडूसारखा, म्हणजे गोल आकार जो दिलेला आहे. पर्याय क्रमांक 1 हे उत्तर येणार आहे. यानंतर पाहूया पाचवा प्रश्न. पुढीलपैकी कोणती घडण इष्टिका चितीची नाही? आपल्याला माहीत आहे घडण म्हणजे काय? त्रिमितीय आकार ज्या द्विमितीय आकारापासून बनतो तो आकार म्हणजे द्विमितीय आकार म्हणजे घडण. आलं का लक्षात? मग पहा इथं जर पाहिलं तर इष्टिका चितीची नाही म्हटलंय, तर बघा इथं 1 2 3 4 5 6 पृष्ठ आहेत, बरोबर? 1 2 3 4 5 6 पृष्ठ आहेत. 1 2 3 4 5 6 पृष्ठ आहेत. 1 2 3 4 5 6 पृष्ठ आहेत. त्याच्यापासून इष्टिका चिती किंवा घन तयार होतो. नीट पहा मग तुम्हाला माहीत आहे आपण इष्टिका चिती आणि घनाचे गुणधर्म पाहिलेत. इष्टिका चितीची प्रत्येक बाजू कशी म्हणजे प्रत्येक पृष्ठ कसं असतं? आयताकार. आणि घनाचं प्रत्येक पृष्ठ कसं असतं? चौरस आकार, बरोबर आहे. मग इथं जर पाहिलं तर सगळे आयत आहेत 6च्या 6, म्हणजे याच्यापासून इष्टिका चिती बनते, याच्यापासून इष्टिका चिती तयार होते. कारण इष्टिका चितीची लांबी, रुंदी आणि उंची वेगळी असते, त्याच्यामुळं आयताकार भाग तयार होतात. तिथं काय कसे भाग तयार होतात? पृष्ठ आयताकार, आयताकार पृष्ठ तयार होतात. त्यानंतर बघा इथं जर पाहिलं तर इथं सुद्धा आयत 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 आकार आहे, म्हणजे इथं सुद्धा इष्टिका चिती तयार होते. त्यानंतर या आकारापासून एक इथं सुद्धा आयत आकार आहेत म्हणून इष्टिका चिती तयार होतेच. आणि इथं मात्र चौरस आकार आहेत बाळांनो, आयताकार आहेत का? नाही, चौरस. आणि म्हणून इथं इष्टिका चिती न तयार होता घन तयार होतो. काय? घन. मग आपल्याला विचारलंय काय, कोणती घडण इष्टिका चितीची नाही? तर 1 नंबरची घडण इष्टिका चितीची नाही, ती कशाची घडण आहे? घनाची घडण आहे. कशाची? घनाची. यानंतर पाहूया सहावा प्रश्न. दिलेल्या घडणीपासून घन तयार केल्यास एच्या समोरील पृष्ठावर कोणते अक्षर येईल? मी तुम्हाला मगाशी पण सांगितलं पहा सुरुवातीच्या याच्यामध्ये सांगताना. तर पहा ए आहे तर एक सोडून एच्या विरुद्ध बाजूला येणार. एच्या विरुद्ध बाजूला काय असेल? सी, बरोबर. आणि आपल्याला विचारलेलंच आहे एच्या समोरील पृष्ठावर कोणते अक्षर असेल. समोर म्हणजेच विरुद्ध बाजूला, लक्षात येतंय. आता बीच्या समोर काय असेल? बीच्या समोर असेल डी आणि ईच्या समोर असेल एफ, ईच्या समोर असेल एफ. मग आपल्याला विचारलंय काय, एच्या समोर कोणते अक्षर असेल? तर एच्या समोर सी हे अक्षर असेल. असं कुठं आहे? तर पर्याय क्रमांक 2 मध्ये आहे, म्हणून आपलं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक 2.
यानंतर पाहूया सातवा प्रश्न. पुढीलपैकी कोणती आकृती पेंटोमिनो नाही? पेंटोमिनो हा प्रश्न 2017च्या परीक्षेमध्ये विचारलेला प्रश्न आहे पहा. आणि विचारलेला आहे कोणती आकृती पेंटामिनो नाही म्हटलंय नाही. पेंटामिनो कशाला म्हणायचं बाळांनो? तर ज्याला 5 पृष्ठ आहेत ती पेंटामिनो. किती? 5 पृष्ठ ते पेंटामिनो. 1 2 3 4 5, याला किती पृष्ठ आहेत? 5. मग हे पेंटामिनो आहे का नाही? तर ही आहे पेंटामिनो. 1 2 3 4 5च पृष्ठ आहेत, म्हणजे हे सुद्धा काय आहे? पेंटामिनोची आकृती आहे. इथं पहा 1 2 3 4 5, 5च पृष्ठ आहेत. किती पृष्ठ आहेत? 5. म्हणून पेंटामिनोची ही सुद्धा आकृती आहे. 1 2 3 4 5 6. इथं मात्र किती पृष्ठ आहेत बाळांनो? 6 पृष्ठ. म्हणून ही पेंटामिनोची घडण नाही किंवा आकृती नाही. मग बघा पर्याय क्रमांक 4 ही पेंटामिनोची आकृती नाही, म्हणून उत्तर पर्याय क्रमांक 4. म्हणजे पेंटामिनो म्हणजे काय? 5 पृष्ठ असणारी आकृती, हे लक्षात ठेवा. यानंतर पहा आठवा प्रश्न. पुढील आकृती दुमडून घन बनवल्यास 5 हा अंक असलेल्या पृष्ठाच्या लगतच्या पृष्ठावर कोणता अंक येणार नाही? नीट लक्षात घ्या, 2018च्या परीक्षेमध्ये विचारलेला प्रश्न आहे. लगतच्या पृष्ठावर म्हणजे शेजारी येणार नाही म्हटलं आपल्याला, म्हणजे काय? विरुद्धच येणार आहे ना. मग 5 हा बघा, 5 हा अंक असलेल्या पृष्ठाच्या लगत कोणता येणार नाही, म्हणजे विरुद्ध बाजूला पाहिजे आपल्याला, बरोबर. मग 5च्या विरुद्ध बाजूला कोण असेल बघा बरं, सांगितलेलं आहे मी, बरोबर. हे बघा 3च्या विरुद्ध बाजूला काय असणार? 3च्या विरुद्ध बाजूला हे बघा हे 1 सोडून 6 असणार, बरोबर. 2च्या विरुद्ध बाजूला काय असणार? 4 असणार. आणि 5च्या विरुद्ध बाजूला काय असणार? 1 असणार. म्हणजे विरुद्ध बाजूला समोर आहे ते लगत नसतं, म्हणजे पर्याय क्रमांक 5च्या लगतच्या पृष्ठावर कोणता अंक येणार नाही? हे समोरच्या पृष्ठावर येणार आहे 1. मग असं कुठं आहे? पर्याय क्रमांक 2 मध्ये आहे, म्हणून उत्तर पर्याय क्रमांक 2. यानंतर पाहूया आपण 9वा प्रश्न आणि आजच्या या भागातील शेवटचा प्रश्न, हा पण 2019च्या परीक्षेमध्ये विचारलेला प्रश्न आहे. पहा तर काय विचारलं आहे. आकृतीत दाखवल्याप्रमाणे घडी घालून घनाकृती खोका तयार केला. आर अक्षर असलेल्या पृष्ठाच्या विरुद्ध पृष्ठावर कोणते अक्षर येईल? आरच्या विरुद्ध पृष्ठावर कोणते अक्षर येईल असं विचारलंय. आता मात्र आतापर्यंत पाहिलं आपण 4 होते आणि एका एका बाजूला एक एक होतं आहे की नाही, मग सोपं होतं. परंतु असा प्रश्न आला तरी चुकू नका. तर इथं सुद्धा आपण विचार करायचा, हे 3चा भाग आहे की नाही, हा 3चा आणि हा 3चा आहे, हे लक्षात घ्या. मग आता हे 2 1 आणि इथं 3 दिलेला आहे, तर 3 या तिन्हीचा आणि या तिन्हीचा विचार करायचा. तर या तिन्हीचा विचार करत असताना यूच्या विरुद्ध बाजूला काय येणार आहे रे? ये. बघा इथं लिहितो मी, यूच्या विरुद्ध बाजूला म्हणजे समोरच्या बाजूला काय येईल? निश्चितपणे ये येणार आहे. आता इथं पाहायचं ह्या तिघामध्ये आईच्या विरुद्ध बाजूला काय येणार आहे? पी. आयच्या विरुद्ध बाजूला काय येणार आहे? पी. म्हणजे यूच्या विरुद्ध बाजूला ये, आयच्या विरुद्ध बाजूला पी. राहिलं काय आता? हां, आरच्या विरुद्ध बाजूला काय राहिलेलं आहे? यल. म्हणून आरच्या विरुद्ध बाजूला कोणते लेटर येणार आहे, अक्षर येणार आहे? यल. असं पर्यायामध्ये कुठं दिसत आहे आपल्याला? तर पर्याय क्रमांक 1 मध्ये आहे, म्हणून उत्तर पर्याय क्रमांक 1 हे येणार आहे. अशा पद्धतीनं आज आपण जे त्रिमितीय द्विमितीय घडण आहे या विषयाची माहिती पाहिलेली आहे. काळजीपूर्वक पाहिल्यानंतर तुम्हाला हे सर्व समजलं असेल. एखादा प्रश्न समजला नसेल तर पुन्हा एकदा तो प्रश्न पहा आणि नाहीच समजलं तर उद्या मला पुन्हा विचारा. धन्यवाद.